CCN Marathi, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
राज्यात अनेक ठिकाणी गांजाच्या शेतीवर कारवाई करण्याचं किंवा बुलढाण्यातही अनेक ठिकाणी गांजाच्या शेतीवर कारवाई झाल्याचं पोलीस सांगतायत. मात्र बुलढाण्यातच नव्हे तर संपूर्ण राज्यात खळबळ उडवून देणारी कारवाई मध्यरात्री बुलढाणा स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं केली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील अंढेरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका शेतकऱ्यानं चक्क अफूची शेती केल्याचं समोर आलंय. या ठिकाणी पोलिसांनी धाड टाकत तब्बल 12 कोटी 60 लाख रुपयांची अफूची झाडे जप्त केली आहेत. या प्रकरणी संतोष सानप या शेतकऱ्याला पोलिसांनी अटक केली असून त्याच्यावर कलम 8क, 18क आणि NDPS ॲक्टनुसार गुन्हा दाखल केलाय. अफूच्या शेतीवर धाड टाकल्याची राज्यातील ही सर्वात मोठी कारवाई असल्याचं बोललं जात आहे. अंढेरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अंढेरा पोलिसांच्या नाकावर टिचून अफूची शेती होत असल्यानं अंढेरा पोलिसांच्या कार्यक्षमतेवर आता प्रश्नचिन्ह उभे राहिले आहेत. CCN न्यूजसाठी editor in chief Gopal Tupkar, Buldhana.